हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सेंद्रिय शेतीमध्ये स्वागत आहे. तर आपण एक गव्हाचं जे हार्वेस्टर रास केली आहे, तर कित्येक आपले शेतकरी मित्र काय करतात, काडाला जाळ लावून देणं किंवा ट्रॅक्टरनं पलटी करणं, पुन्हा रोटर मारणं, डबल टिबल कामं करतात. तर हे करायची गरज नाही मित्रांनो, डायरेक्ट फक्त रोटर मारायचं. हे बघा, असं रोटर चालू आहे. डायरेक्ट रोटर जर मारलं तर याला पुन्हा तुम्ही कुळवाच्या एक दोन पाळ्या घालून डायरेक्ट पेरणीसाठी, तिपणीने पेरणीसाठी रान आपल्याला तयार होईल. तर कसं आहे, जेवढा आपल्याला जास्तीत जास्त पालापाचोळा किंवा काड ह्याच्यापासून आपला सेंद्रिय कर्ब वाढतो आणि पुढे चालून आपल्याला पाणी पण कमी लागतं आणि एकदम आपला सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं उत्पन्नात वाढ होते. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. आता याला समजा तिरी मारून जर तुम्ही अजून कुळं मारला किंवा ते दसकटे वेचले तर भरपूर लागवड येईल. तर डायरेक्ट रोटर मारल्यामुळं काय, सगळे छोटे मोठे तुकडे बघा सगळे झाल्यात. तिकडं आता अजून काड काही खडी आहे रान, ते पण मारायचं आहे. ते असं हे बघा चालू आहे. तर ही पद्धत कशी वाटली तुम्ही सांगू शकताय. तर व्हिडिओ काही जास्त मोठा करायची गरज नाही. ठीक आहे, जय श्रीराम.